आनंद दरबारमध्ये सदभावना समारोह उत्साहात साजरा. परमपूज्य डॉक्टर प्रतिभाजी महाराज यांना महाराष्ट्र प्रवर्तिनी पदवीने गौरवण्यात आले. या निमित्ताने आनंद दरबार दत्तनगरचे अध्यक्ष बाळासाहेब धोका यांच्या संकल्पनेतून आनंद दरबार येथे सदभावना समारोह कार्यक्रमाचे आयोजन परमपूज्य गौरव मुनीजी महाराज, परमपूज्य प्रफुलाजी महाराज, परमपूज्य सिद्धी सुधाजी महाराज आदी ठाणा 13 यांच्या पावन सानिध्यात करण्यात आले होते. यावेळी वयाच्या 85व्या वर्षी सलग 15 तास नवकार महामंत्र लिहिण्याचा जागतिक विक्रम करणारे श्री भगवानदासजी सुगंधी यांना नवकार रत्न पुरस्काराने कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सुमतीलालजी लोढा, स्वागत अध्यक्ष डॉक्टर संजय कुमारजी चोरडिया, डॉक्टर अशोक पगारिया, अनिल नहार, आनंद दरबारचे अध्यक्ष बाळासाहेब धोका यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या गौतम प्रसादीचे भाग्यशाली होण्याचा मान श्रीमान फुलचंदनी लुणिया, श्रीमान शांतीलालजी बाफना यांना मिळाला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी दिलीप संचेती, सुभाष पिरगळ, सुभाष लुनावंत, विजय लोढा, संतोष भंडारी यांच्यासह आनंद दरबार दत्तनगरचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदित्य भंडारी यांनी केले.
आजचा जो कार्यक्रम झाला, खरंच जीवनात फार महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे सद्भावना. आणि दत्तनगर श्रावक संघाने जो सद्भावनेचा कार्यक्रम ठेवला, खरंच आपल्या जीवनात हर एक व्यक्तीसोबत, हर एक माणसासोबत सद्भावना जागृत करण्याची फार गरज आहे. आधुनिक काळात आपल्याला सद्भावना जेवढ्या चांगल्या असतील तेवढं आपलं जीवन परिवर्तित होईल. या मुद्द्याला धरून आज दत्तनगर श्रावक संघाने जो कार्यक्रम आयोजन केला, मी आमच्या वतीने दत्तनगर श्रावक संघाला खूप खूप धन्यवाद देतो.
आनंद दरबारमध्ये महाराष्ट्र प्रवर्तनी परमपूज्य डॉक्टर प्रतिभा गुरुजी महाराज साहेबचं चादर महोत्सवाच्या कार्यक्रमानिमित्त एक औचित साधून सदभावना समारोह हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यानिमित्त काल पुण्यामध्ये भगवानदासजी सुगंधी यांनी लगातार 15 घंटे नवकार मंत्राचं लिखाण करून जागतिक विक्रम मिळवला. त्याबद्दल आनंद दरबार संघाच्या वतीने नवकार रत्न पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं. आनंद दरबारमध्ये तसेच सकल पुणे जिल्हा सकल संघाची मिटिंग पण आयोजित केली होती आणि त्या याला भरभरून प्रतिसाद मिळाला. त्या सर्वांना पुनश्च शुभेच्छा देतो आणि भगवानदासजी सुगंधी यांना भावी आयुष्यामध्ये 100वी यांनी शताब्दी यांनी गाठावी आणि तो कार्यक्रम देखील आम्हाला आनंद दरबारला मिळावा अशी मी प्रार्थना करतो. पुनश्च महाराज साहेबांना धन्यवाद, उपस्थित सर्वांना धन्यवाद.